लोकमान्य टिळक सुंदर भाषण. सरकारचे डोके आहे का ठिकाणावर दिली आरोळी, जुलमी राजसत्तेच्या कायद्याची केली होळी. हजारास नाही लाखास पुरून उरले ते एक, जनतेच्या हृदयावर राज्य करणारे ते लोकमान्य टिळक. अशा या थोर पुरुषास माझे प्रथमतः त्रिवार वंदन. आदरणीय व्यासपीठ व येथे जमलेल्या बालमित्रांनो, आज आपण लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त येथे जमलो आहोत. या सर्वांना माझे नमन. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्र राज्यातल्या रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांचे लहानपणाचे नाव केशव असे होते. केशव ही टिळक घराण्याची कुलदैवता होती, म्हणून केशव असे त्यांचे नाव ठेवले गेले. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर आणि आईचे नाव पार्वतीबाई होते. लहानपणापासूनच देशप्रेमाची भावना त्यांच्या मनात भरलेली होती. टिळकांचे प्राथमिक शिक्षण मराठीतूनच झाले. प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना पुढील शिक्षणासाठी पुण्याला पाठवण्यात आले. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून त्यांनी बॅचलरची पदवी मिळवली. टिळक लहानपणी बुद्धिमान होते व त्यांची स्मरणशक्ती ही चांगली होती. टिळक लहान असताना त्यांच्या आई वारल्या व सोळा वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचा सुद्धा मृत्यू झाला. गणित व संस्कृत हे टिळकांचे आवडते विषय होते. डेक्कन कॉलेजमध्ये असतानाच टिळकांची मैत्री गोपाळ गणेश गणेश आगरकर यांच्याशी झाली. या मैत्रीच्या मदतीनेच त्यांनी सामाजिक क्षेत्रात सुद्धा काम केले. सन अठराशे ऐंशीमध्ये त्यांनी विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकर यांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली आणि टिळकांचे सामाजिक जीवन एक शिक्षक आणि शिक्षण संस्थेचे संस्थापक या पद्धतीने सुरू झाले. अठराशे पंच्याऐंशीमध्ये त्यांनी फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. देश व समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. या वृत्तपत्रांच्या माध्यमातून ते इंग्रज सरकारवर टीका करू लागले. याशिवाय लोकांना एकत्र आणण्यासाठीही त्यांनी अनेक प्रयत्न केले. साल अठराशे शहाण्णवमध्ये महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला. टिळकांनी सर्व शेतकऱ्यांना संघटित होण्याचे आवाहन केले, त्यांच्या हक्काबद्दल जागरूक केले आणि केसरी वर्तमानपत्राद्वारे त्यांनी सरकारला शेतकऱ्यांच्या हक्काची जाणीव करून दिली. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात आलेल्या प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांची भूमिका महत्त्वाची ठरली. त्यांनी इंग्रज सरकारविरुद्ध बंड पुकारले. आपल्या वृत्तपत्रातून इंग्रजांवर टीका करणे सुरू केले. यामुळेच इंग्रजांनी टिळकांना कारावासाची शिक्षा ठोठावली. मंडालेच्या तुरुंगात सहा वर्षाची शिक्षा भोगत असताना त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला.
अशा पद्धतीने इंग्रजांशी लढत असताना इसवी सन एकोणीसशे वीस साली दीर्घ आजाराने लोकमान्य टिळकांचे निधन झाले. पंडित नेहरू व महात्मा गांधी ही बातमी कळताच नेहरूंनी भारतातील एक तेजस्वी सूर्याचा अस्त झाला असे उद्गार काढले. त्यांच्या मृत्यूने दुःखी होऊन गांधीजींनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता अशी उपाधी दिली. टिळकांच्या अंत्ययात्रेसाठी दोन लाखांपेक्षा जास्त लोक उपस्थित होते. आपल्या मनात राष्ट्रप्रेम जागृत करणाऱ्या या महान नायकास असंतोषाचे जनक असेही म्हटले जाते. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले हे खरंच खूप अभिमानास्पद आहे. अशा या महान व्यक्तीस माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.